शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरमुळे पीक कर्ज नाकारता येणार नाही, अर्थमंत्री सीतारमन यांच्या बँकेंना सूचना. पुढली मोठी बातमी निघते, चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, राज्य हिस्सा वितरित करण्यास मान्यता. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन आणि कडधान्य पिकांमध्ये जीएमच्या वापराला कृषी मंत्री चव्हाण यांचा नकार. पुढली मोठी बातमी निघते, जालना जिल्ह्यात मोसंबी फळगळती वाढली, शेतकऱ्यांमध्ये चिंता. पुढली मोठी बातमी निघते, हरभरा खरेदी एक एप्रिल पासून शेतकऱ्यांच्या नोंदणीला आजपासून सुरुवात. पुढली मोठी बातमी निघते, खरीप आणि रब्बी दोन हजार बावीस आणि तेवीसची पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाडा मध्य महाराष्ट्रात अवकाळीचा अंदाज, विदर्भात उन्हाचा चटका चांगलाच वाढला, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, बातमी आहे बीडमधून, पन्नास लाख रुपयांच्या नकली नोटा शेतकऱ्यांनी पंचायत समितीमध्ये उधळल्या. पुढली मोठी बातमी निघते, अजब पीक विम्याची गजब कहाणी, क्लेम केलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार पीक विमा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, चिंता वाढणार, यंदा देशात पाऊस कमीच पडणार, महाराष्ट्रात मान्सून सोळा जून पासून सक्रिय होणार. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, सोयाबीन कापूस तुरीच्या पीक कर्जात मोठी वाढ. पुढली मोठी बातमी निघते, बीडमधील अजून एक मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल, थेट प्राचार्यांना केली मारहाण, संबंधित लोकांवर कारवाई करण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचा पाडवा होणार गोड, कारण शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार थेट दोन हजार रुपये. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण अखेर आजपासून सुरू करण्यात येणार असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात येणार असल्याची माहिती आता कृषी विभागानं दिली आहे. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.